मंडळी रामकृष्ण हरी, आज आपण एका अभंगाचे नोटेशन पाहणार आहोत. शिवरंजनी रागावरती आधारित असलेली ही रचना मिश्र शिवरंजनी म्हणता येईल, कारण याच्यामध्ये निषाद देखील वापरलेला आहे. शिवरंजनी राग सा रे ग प ध सा, सा ध प ग रे सा. ग कोमल आहे, मात्र याच्यामध्ये कोमल निषादचा देखील वापर केलेला आहे, म्हणून याला मिश्र शिवरंजनी राग म्हणता येईल. पाहूया नोटेशन अभंगाचे. सर्वांच्या परिचयाचा अभंग आहे. चला आळंदीला जाऊ, सारे ग प प ध सा ध प ग रे सा, ज्ञानेश्वर सोहळा पाहू, ग ग रे ग ग ग रे सा रे ग रे ग रे सा सा. आता याच्यामध्ये काही जण ज्ञानेश्वर डोळा पाहू म्हणतात, काही जण ज्ञानेश्वर सोहळा पाहू असं म्हणतात. परत एकदा पहा. चला आळंदीला जाऊ, सारे ग प प ध सा ध प ग रे सा, ज्ञानेश्वर सोहळा पाहू, ग ग रे सा रे ग रे ग रे सा सा. हे ध्रुपद झालं. आता अंतरा. होतील संताची या भेटी, सारे ग प प ध प ग प प ग रे सा, सांगू सुखाची या गोष्टी, पधनी नी धनी धा प ध ग ग ग ग रे सा, सुखाची या गोष्टी. अंतरा परत एकदा पहा. होतील संताची या भेटी, सारे ग प प ध प ग प प ग रे सा. फर्स्ट टाइम असा असेल, सेकंड टाइमला थोडंसं पला सुटतं ते. होतील संताची या भेटी, ही दुसरी वेळ आहे. सारे ग प प ध प ग प प. आता पुढची ओळ. सांगू सुखाची या गोष्टी, पधनी नी धनी ध प, सुखाची या गोष्टी, ग ग ग ग रे सा. पुन्हा चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर सोहळा याच्या पुढील जे दोन अंतरे आहेत, ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर मुखी म्हणता चुकती फेर, हा दुसरा अंतर आणि शेवटचा जन्म नाही रे अनिक तुका म्हणे माझे भाक, हे पहिल्या अंतराप्रमाणेच म्हणायचं आहे. अतिशय सोपी चाल आहे शिवरंजनी रागातील. तुम्ही जरूर प्रयत्न करा. धन्यवाद.